नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Kusum solar pump yojana या योजनेमधून ज्या काही शेतकऱ्यांनी 2021मध्ये किंवा 2022मध्ये ऑनलाईन अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांना सध्या पेमेंटचे ऑप्शन किंवा सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहेत. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या पेमेंट करताना किंवा सर्वे करताना त्रुटी निर्माण होत आहेत, प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. हे प्रॉब्लेम्स नेमकं कशामुळे होत आहेत हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच काही शेतकऱ्यांकडून अशी देखील विचारपूस केली जात आहे की आम्हाला पेमेंट करताना काहीसा संकोच निर्माण होतोय, काहीशी शंका निर्माण होते, कारण वेबसाईटून पेमेंट करताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना काही या वेबसाईटवरती शंका निर्माण होती की ही वेबसाईट ओरिजिनल आहे की खोटी आहे, किंवा हा जो मेडाचा मॅसेज आलेला आहे हा ओरिजिनल आहे की खोटा आहे. अशा ज्या काही शेतकऱ्यांना शंका येत आहे याच प्रश्नावर आज हा व्हिडिओ बनवला आहे. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, Kusum solar pump yojana या योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी 2021 2022मध्ये ऑनलाईन अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांना सध्या पेमेंटचे ऑप्शन, सेल्फ सर्वेचे ऑप्शन येणे सुरू झालेले आहे. आता यात एक मेन मुद्दा म्हणजे हे जे काय पेमेंट ऑप्शन किंवा पेमेंटचे मॅसेज येत आहेत हे खरे आहेत का किंवा फेक आहेत? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या बऱ्याच साऱ्या अशा फेक वेबसाईट देखील आहेत ज्या शेतकऱ्याची जी यादी त्यांच्या हाती लागल्यानंतर ज्या शेतकऱ्याच्या यादीमध्ये नाव आहे अशी शेतकऱ्याची लूट करण्यासाठी सज्ज आहेत. त्या तुम्हाला काही वैयक्तिक मेसेज देखील करू शकतात, कॉल देखील करू शकतात की तुम्हाला सोलार पंप लागलेला आहे, तुम्ही पैशाचा भरणा करून तुमचा सोलार पंप घेऊ शकता. परंतु शेतकऱ्याने ओरिजिनल मेडाचा मेसेज आल्याशिवाय कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन पेमेंट करू नये. यासाठी जर सिक्युअर पेमेंट किंवा सिक्युअर सर्वे करायचं झालं तर मेडाचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरूनच शेतकऱ्याने सर्वे किंवा पेमेंट केले पाहिजे, जेणेकरून तुमचे पेमेंट जे आहे हे गैरव्यक्तीस जाणार नाही, थर्ड पार्टीला जाणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा प्रश्न म्हणजे जे काही सध्या पेमेंट करताना किंवा सेल्फ सर्वे करताना शेतकऱ्याला प्रॉब्लेम येत आहेत ते प्रॉब्लेम कशामुळे येत आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की त्यांच्या घरामध्ये 1 ते 2, 3 अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज त्यांनी भरलेले असतात व हे सर्वच अर्ज जे आहेत हे त्यांनी एकाच मोबाईल नंबरवरती भरलेले असतात. त्यामुळे त्यांना हा मॅसेज कोणत्या नंबरसाठी आला आहे, त्यांना सर्वे कोणत्या अकाउंटचा करायचा आहे किंवा तो मोबाईल नंबर टाकून लॉग इन केल्यानंतर ज्याला पेमेंटचे ऑप्शन आले आहे ते अकाउंट लॉग इन न होता वैयक्तिक दुसरेच अकाउंट लॉग इन होत आहे.
तर हे जे काय आहे हे एकाच मोबाईल नंबरवरती 2-3 फॉर्म भरल्यामुळे काहीशा त्रुटी शेतकऱ्यांसमोर येत आहेत. या व्यतिरिक्त ऑनलाईन पेमेंट करताना देखील बऱ्याचशा शेतकऱ्याकडून पेमेंट कटत आहे किंवा पेमेंट गुंतत आहे, अशा प्रकारच्या देखील त्रुटी निर्माण होत आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांनी एकापेक्षा अनेक अर्जावरती तुमचा मोबाईल नंबर जर दिलेला असेल तर तुम्ही आत्ताच तो मोबाईल नंबर पेमेंट करण्याआधी महावितरणच्या कर्मचाऱ्याकडं, जो तुम्हाला सर्वेला कर्मचारी येईल त्या कर्मचाऱ्याकडं किंवा मेडाच्या ऑफिसला जाऊन तुम्ही हा मोबाईल नंबर सर्वप्रथम चेंज करून घ्या. नवीन मोबाईल नंबरवर लॉग इन होईल असे देखील करून घ्या. आता हा जो प्रोजेक्ट आहे, ही जी योजना आहे, ही मेडाकडून महावितरणकडे सुपूर्त करण्याची प्रोसेस सुरू आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला महावितरणचे जे काही इंजिनियर्स आहे, जे काही सर्वेला येणारे एजंट आहेत, ते देखील हा तुमचा नंबर चेंज करून देऊ शकतात. त्यामुळे एक तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, नाहीतर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी महाऊर्जाचे जे मेडाचे ऑफिस आहे तेथे जाऊन तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. व राहिला प्रश्न पेमेंटचा, त्यानंतर शेतकऱ्यांनी पेमेंट करताना अति घाई न करता निवांत वेळेमध्ये बसून चांगल्या प्रकारे पेमेंट केले पाहिजे, जेणेकरून तुमचे पेमेंट गुंतणार नाही. व शेतकऱ्याने आपले पेमेंट व सर्वे हे मेडाच्या ॲप्लिकेशनहूनच करावे, ही एक मेन गोष्ट आहे. कारण सध्या बऱ्याच शेतकऱ्यांना लुटण्याचे काम फेक वेबसाईटकडून चालू आहेत. ज्यांना काहीतरी मॅसेज करून तुम्हाला सोलार लागले असा मॅसेज करून पैशाची उकळणी केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही वेबसाईटवरती न जाता ओरिजिनल मेडाच्या ॲप्लिकेशनमधूनच पेमेंट किंवा सर्वे केल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.